हे जे होत आहे ते आपण मगाशी तुम्ही म्हणाल त्याप्रमाणे हे पहा, मराठा कुणबी हाताने लिहिलेला आहे सरळ सरळ. हा ओरिजिनल दस्तऐवज एक एक दाखवतो तुम्हाला, तुम्ही नंतर पहा. खोडून लिहिलं आहे, हाताने लिहिलं आहे. मराठी कुणबी, काय कुणबी, मराठा कुणबी, मराठी कुणबी, मराठा कुणबी हाताने लिहिले आहे. हस्ताक्षर, शाई सगळ्यात फरक आहे. म्हणजे असं तुम्ही खडाखोड करून लिहिलेलं आहे. खाली मराठा आहे लिहिलं, वरती कुणबी. तुम्ही हे पहा, तुम्ही ज्यांना बघायचं त्यांनी हे कागद बघू शकता. आणि म्हणून आम्ही मागणी केली, मी आता ते काय करत की जर कुणबी शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे कमिटी निर्माण होते आहे, तर एक खोटी कुणबी सर्टिफिकेट ज्यांना दिलेली आहे ते शोधण्यासाठी दुसरी समिती एक नेमूया आपण, दुसऱ्या न्यायमूर्तीची, त्यांना हे काम देऊया की समिती या या अशा प्रकारच्या ज्या खोट्या नोंदी झाल्या असेल ते शोधा आणि थांबवा. आणि ओबीसी समितीचा तो अधिकारच आहे की ओबीसीच्या या गोष्टीचं सगळं संरक्षण करणं. त्यामुळे इथे कोणी चुकीचे घुसत नाही असे हजारो लाखो, हे पाहण्यासाठी सुद्धा एक समिती आपण नेमावी, त्याचा विचार करा. हा सुद्धा मुद्दा मी इथे मांडतो. आता पुढे काय काय होतं ते बघूया.
भुजबळ साहेब, हे जे दाखले आहेत ते किती सापडले आणि कुठून सापडले? हे जे
फोर्जरी केलेली.
आता बोगस बोगस जे दाखले किंवा नोंदी आहेत ते किती सापडले आणि कुठून सापडले?
नोंदी.
अहो हे जे आहेत ना, आम्हाला तिकडचे जे आहेत ना त्या विभागातील ऑफिसमधल्याच लोकांनी पाठवून दिले.
पण किती टोटली?
ऐकून घ्यावं, ते जर मला माहिती असतं एक लाखो लोकांच्या, त्याच्यासाठी तुम्ही समिती नेमायला सांगतोय ना. They must be in lakhs.
पण हे नोंदी आहेत, रेकॉर्ड आहेत.
अरे ते खोटं लिहिलेलं आहे त्याच्यावर, मराठा समाजावर सरळ सरळ खोटं लिहिलेलं आहे, पहा ना तुम्ही.
भुजबळ साहेब, पण ज्या कुणबी नोंदी अ, खऱ्या असतील त्याला आपला आक्षेप नसते.
खऱ्या नोंदीला काय हरकत हरकत नाही, करायचं करा ना. आणि म्हणूनच मी सांगितलं, मागचं जे पत्रक जे निघालेलं आहे त्याच्यामध्ये खऱ्या कुणबी जे आहे ते सापडल्यानंतर तिथे ते थांबलं. आणि त्याच्या पुढे मराठा समाजाला कुणबी कसं सर्टिफिकेट मिळेल याची प्रक्रिया लिहिलेली आहे.
की काय काय करायला हवं मराठा समाजाने. म्हणजे अगोदरच हे खोटी लिहिलंच आहे आणि आता सरळ परिपत्रक काढूनच आमंत्रण दिलेलं आहे की मराठा समाजाला अशा रीतीने कुणबी करून घ्या म्हणून.
तुम्ही सुरुवातीला तुम्ही सुरुवात.
खरं तर तुम्ही सुरुवातीला एक <clears throat> सोलापूरचं पत्रक समोर आणलं होतं, त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं प्रमाणपत्र वाटपा संदर्भामध्ये लिहिलं हे देखील समोर आणलं होतं. त्यानंतर तुम्ही महसूल मंत्र्यांशी बोलला, बावनकुळेंशी बोलला होता, त्यांना फोन केला, परत ते सुधारण्यात आली. हे असताना सुद्धा अजूनही अशा पद्धतीचे जर आदेश दिले जात असतील तर सरकार तुमचं ऐकत नाही का?
हे आता पत्रक
तुम्ही सत्ताधारी पक्षाचे एक महत्वाचे मंत्री आहात.
मी माझं मी ह्या प्रश्नाला उत्तर देत नाही. मी समितीमध्ये काय मांडलं आणि काय नाही हे तुम्हाला मी सांगतो.
पण ही समिती कोण स्थापन करणार?
हां,
समिती कोण स्थापन करणार?
आता हे जे आहेत आमचे मंत्री जे आहेत त्याचा विचार करतील आणि त्याप्रमाणे जे आहे पुढे काय करायचं ते ठरवतील. आम्ही तर मागणी केलेली आहे की शोधा आता कसं काय करायचं.
जी समिती गठीत करा असं सांगताय, तर आता जी महसूलने आदेश काढले ना, ते स्थानिक पातळीवरचे प्रशासकीय अधिकारी घेतलेले आहेत. तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करण्याच्या संदर्भात मग कुठली समिती असेल, तेच अधिकारी असणार आहेत ना परत?
मग दुसरे करता येईल ना आम्हाला जर न्यायमूर्ती. मग असं आहे की सग सगळ्या महाराष्ट्रामध्ये जात पडताळणीवाले काय जात ठरवणारे ही प्रक्रिया होत होतीच ना, ती असताना सुद्धा खास कुणबी तिकडच्या शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे नेमले ना तुम्ही समितीत, तसंच दुसरी समिती की बाबा एक चुकीचे आहेत काय हे शोधा जरा, एवढंच आमचं म्हणणं.
मागच्या बैठकीत पण तुम्ही मागणी केली होती ना की श्वेतपत्रिका काढायच्या, कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत,
काम केलं ना.
तीच ही मागणी आहे ना. म्हणजे आठवडा झाला अजून त्याच्यावर काही पुढे झालं नाही का?
असं आहे की एक आठवड्यामध्ये काय काय होतं, आम्ही एक आठवडा एकच झालं की काही पैसे जे आहेत आम्हाला ताबडतोब जे आहेत ओबीसी त्या खात्याला मिळाले, काही रिलीज झाले.